नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना अत्यंत महत्त्वाची योजना, जी गरजू जे आहेत त्यांच्यासाठी सरकार 1500 रुपये देऊन नक्कीच इथे मदत करत आहे. त्याच्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सध्या मान्सून सेशन चालू आहे, म्हणजेच विधान परिषद चालू आहे, ज्यामध्ये डॉक्टर परिणय फुके यांनी एक अत्यंत महत्त्वाचा विषय मांडला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. निराधारांना दिलासा देणारा मानधन क्रांतीचा हा पहिला सूर असणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. संजय गांधी अनुदान योजनेत वर्गवारीची जी मागणी केली आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सध्या विधान परिषद नक्कीच गाजत आहे आणि त्यातून एका मुद्द्याने अचानक इथे लक्ष वेधून घेतलं आहे, म्हणजे जे आपला संजय गांधी निराधार योजना आहे, ज्यामध्ये वयोवृद्ध असो, विधवा महिला असो किंवा निराधार लोक असो यांच्यासाठी मदत केली जाते. तर सध्या राज्यात पावसाळी अधिवेशन नक्कीच गाजत असताना विधान परिषदेने एक महत्त्वाचा विषय इथे मांडला आहे. सामाजिक सुरक्षिततेच्या धोरणाची अंमलबजावणी केवळ कागदावर न राहता ती वास्तवातही परिणामकारक व्हावी यासाठी जे आपले भाजपाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी एक ठोस मागणी केली आहे, ज्यामध्ये डॉक्टर फुके यांनी केवळ टीकेच्या पातळीवर भूमिका न घेता जे सत्तेधारी आहेत त्यांच्यासाठी एक इथे जी जनतेच्या हिताची भान ठेवणारी भूमिका मांडत एक विषय इथे मांडला आहे, तो म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, जे अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणारा मानधनाच्या वर्गवारी संदर्भात महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. आपण एक व्हिडिओ सुद्धा टाकला होता, त्यामध्ये सुद्धा इथे मागणी केल्या होत्या किंवा जी मांडणी मांडली होती ते सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. तर न्याय वाटपाची गरज काय आहे? सध्या जी काही सद्यस्थिती सर्व दिव्यांगांना लाभार्थ्यांना समान म्हणजे 1500 रुपयांचं मानधन मिळते, त्यामध्ये डॉक्टर फुके यांनी या पद्धतीवर एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. तर सर्वांवर एकच माप लावणे योग्य नाही असं स्पष्ट केलं आहे. त्यांनी सभागृहात जे स्पष्टपणे सुचवले की जे अपंग आहेत टक्केवारीनुसार मानधनाचा टप्प्याटप्प्याने वाढ झाले पाहिजे आहे. डॉक्टर फुके यांनी सभागृहात मांडलेल्या सूचनेनुसार जे अपंगत्व आहे त्यांच्या टक्केवारीनुसार मानधनात टप्प्याटप्प्याने वर्गीकरण केले जावे अशी त्यांनी मागणी केली आहे. तर यामध्ये किती तथ्य आहे किंवा किती महत्त्वाचं आहे, तर म्हणजे माझं म्हणणं असं आहे की niradhar yojana आहे तर सर्वांना एकत्रितपणे तुम्ही एकतर निराधारांना पैसे वाढवून द्यायला पाहिजेलच आहे, कारण 1500 रुपयेमध्ये काहीच होत नाही. 1500 रुपयेमध्ये ना गोळ्या औषधे येतात ना भाजीपाला येतो. साधा आज भाजीपाला जरी घ्यायला गेलो तरी 100 रुपयेमध्ये एक पिशवी भरून भाजी येत नाही. तर निराधारांनी कोणाचा आधार घ्यायचा आहे? विधवा महिला आहेत अनेक, त्यानंतर वयोवृद्ध आहेत ज्यांना औषध पाण्याची गरज असते, अपंग आहे, त्यांना नक्कीच इथे 1500 रुपयेमध्ये काही होत नाही. त्यामुळे शासनाला एकच विनंती आहे की 1500 रुपयेवरून कमीत कमी इथे 4000 रुपये तरी वाढ केली पाहिजे आहे. जसं महायुती सरकारने पहिल्यांदा सांगितले की 21 रुपयेमध्ये वाढ होणार आहे, त्यानंतर आपल्या बच्चू कडूंनी मागणी केली की जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना कमीत कमी 6000 रुपये तरी मानधन वाढलंच पाहिजे आहे. त्यासाठी त्यांचे आता आंदोलन सुद्धा सुरू आहे. व डॉक्टर फुके यांच्या मते ज्यांना 20% अपंगत्व आहे त्यांना 1500 रुपये, 40% असलेल्यांना 3000 रुपये, 60% असलेल्यांना 4500 रुपये, ज्यांना 80% किंवा त्याहून अधिक अपंग म्हणजे जे अपंग आहेत त्यांना 6000 रुपये इतके मानधन दिले जावे. सरसकटच दिलं तर काय प्रॉब्लेम आहे? सरसकटच सगळ्यांनाच गरज आहे. दिव्यांग आहे 20% असू द्या, 40% असू द्या, 50% असू द्या, ते दिव्यांगच आहेत. या वर्गीवरून जे काही वर्गवारीमुळे निधी वाटप अधिक न्याय होईल, तसेच प्रत्येक लाभार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार व क्षमतेनुसार योग्य योग्य तेवढा लाभ मिळेल असं त्यांचा ठाम विश्वास आहे. त्यांनी सांगितलं की असं जे काही म्हणजे अपंगत्व आहे 20% आहे त्यांना 1500 रुपये असू दे, 40% 3000 रुपये, त्यापेक्षा सरसकटच जर 4000 6000 वाढ केली तर बरोबर होईल, कारण 1500 रुपयेमध्ये काही होत नाही. जर सरसकट सर्वांना 4000 कमीत कमी केले तरी सुद्धा इथे परवडणार आहे. 6000 केले तर अत्यंत छान आहे. या योजनेचा वेळेवर लाभ मिळायला पाहिजे आहे. आणि त्यामध्ये डॉक्टर फुके यांनी हे सुद्धा मांडलं, म्हणजे ह्यांची गोष्ट म्हणजे जे मांडण्याची आहे ते सुद्धा चांगलं आहे की वाढायलाच पाहिजे आहे. त्यांनी आता टक्केवारीने सांगितलं, परंतु माझं मत असं आहे की वाढायला पाहिजेलच आहे. जे टक्केवारीनुसार नको तर सर्व म्हणजे सरसकट वाढायला पाहिजे आहे. ज्यांना गरज आहे, जे निराधार आहे त्यांना वाढायलाच पाहिजे, कारण ज्यांना आधार नाही त्यांच्यासाठीच ही योजना आहे. 1500 किती दिवस झाले, 1500च आहे, त्यासाठी कमीत कमी 4000 किंवा 6000 रुपये झालेच पाहिजे. तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच इथे कमेंट करायचं आहे. तर डॉक्टर फुके यांनी या योजनेवर जे वेळेवर लाभ मिळण्यासाठी सुद्धा सांगितलं होतं की संजय गांधी तसेच श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना अंतर्गत जे अद्याप या अनुदानापासून वंचित राहिलेले लाखो लाभार्थी आहेत त्यांनी मुद्दा उचलून धरला होता व त्यावेळेस त्यांनी व्यवस्थेला ढिसाळपणावर त्यांनी बोट ठेवत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना जबाबदार धरावे असे सुद्धा स्पष्ट त्यांनी मांडले होते. हा सुद्धा मुद्दा खूप योग्य आहे, कारण योजनेचे वेळेवर लाभ मिळायलाच पाहिजे आहे. जसं लाडक्या बहिणींना एक महिना झाला म्हणजे जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये तरी ॲटलिस्ट मिळत आहे, त्यांना 1500 रुपये मिळतच आहे. त्यामुळे काय होतंय की लाडक्या बहिणींना पैसे मिळतात पण निराधारांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत पैसे मिळत नाही. गेले 4 ते 5 महिन्यांपासून आपण याच्यावरती काम करत लक्षात येत आहे की जे निराधार आहे त्यांच्यासाठी आवाज उठवायसाठी खूप कमी लोक आहेत. खूप छान, खूप निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी आहे, दिव्यांगांसाठी जे बोलत आहे ते खूप कमी लोक आहेत. त्यामुळे आपण नक्कीच इथे जास्तीत जास्त लोकांनी ते आवाज उठवायला पाहिजे आहे. जी निराधार आहे त्यांना वेळेवर पैसे मिळायलाच पाहिजे आहे. संजय गांधी निराधार असू द्या, श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना असू द्या, निराधार, वंचित, वृद्ध, दिव्यांग आणि जे असहाय्य घटकापर्यंत सरकारी योजनेचा लाभ वेळेवर पोहोचवणे हे सरकारची प्राथमिक जबाबदारी असणार आहे व ते असायलाच पाहिजे आहे. त्यामुळे अनेक महिन्यापासून ज्यांचे अनुदान थांबलेले लाभार्थी आहे पुन्हा एकदा नव्याने अर्थसहाय्याच्या प्रवाहात त्यांना सामील करावं व लवकरात लवकर त्यांचे पैसे सुद्धा लवकरात लवकर मिळायला पाहिजे आहे. ही मुद्दे इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टींना नक्कीच उचलून धरायला पाहिजे आहे. लाडकी बहीण योजना सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. महिलांना ते नक्कीच इथे मदत मिळत आहे, परंतु इथे प्राधान्य निराधारांना द्यायला पाहिजे आहे व दिव्यांगांसाठी किंवा जे काही पैसे वाढ होणार आहे सरसकट नक्कीच व्हायला पाहिजे आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला आपल्या बांधवांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवायचं आहे आणि नक्कीच कमेंट करून सांगा की पैसे नक्की वाढ व्हायला पाहिजे का नको. धन्यवाद.